नमस्कार. आज जरा दूध का दूध पाणी का पाणी करायला आलोय. काय सोशल मीडिया काय मीडिया काय, या प्रत्येक ठिकाणी जो धिंगाणा चाललाय ना तो धिंगाणा आपल्यासमोर येणं आवश्यक आहे. चालना कुठं बडविले भट ही म्हण प्रसिद्ध आहे. जेव्हा आपल्याला खोटंच रेटायचं असतं ना तेव्हा ठोकण्यासाठी आपल्याला ज्याला ठोकायचं त्याला ठोकण्यासाठी काहीही खोटं मांडायचं असतं, अगदी काहीही खोटं. मग पेपरमधून असो, सोशल मीडियावर असो, ट्विटरवर असो की फेसबुकवर असो, काही खोटं ठोकून द्यायचं. मी तुम्हाला एक बातमी पहिल्यांदा दाखवतोय. ती बातमी ABPने छापली. बातमी कुठली बघा, म्हणजे मला आश्चर्य याचं वाटतं की मीडिया मराठी, म्हणजे दोन बातम्या तुम्हाला दाखवतोय, मीडिया मराठी आणि हा मराठी मीडिया पश्चिम बंगालमध्ये झालेल्या घटनेची स्वाद्यंत माहिती देतो. काय झालं पश्चिम बंगालमध्ये? पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदार असलेल्या एका व्यक्तीने प्रचार रॅली दरम्यान एका मुलीला गालावरती किस केलं. आता एक भाजपचा खासदार मुलीच्या गालावरती किस करतोय म्हटल्यावर सुरू होईल ना बातमी, किस बाई किस, दोडका किस. बातमी करावीच लागते हो, त्याशिवाय पर्याय नसतो. भाजपचा खासदार किती महिलांच्या विषयातले वाईट भावना ठेवू नये या अर्थाने या बातम्या मांडल्या गेल्या, असो त्यांनी मांडाव्या. काही सोशल मीडियावर तर या बातम्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली, प्रचंड मोठा गोंधळ. आणि मग या सगळ्या प्रकाराकडे बघितल्यावर मला प्रश्न असा पडला की ही बातमी खरीच आहे का? मग शोध घेतला तेव्हा इंग्रजी वर्तमानपत्रांनी ही बातमी आधीच छापलेली होती आणि त्यात त्या मुलीशीही ते बोलले होते. भाजप खासदार त्या मुलीच्या वयाच्या वडिलांच्या वयाचा खासदार माणूस. आता ती नात्यातली मुलगी रस्त्यावरती छोटीशी दिसली, खाली उतरला आणि गालावरती चुंबन घेतलं, गालावरती किस केला. त्या मुलीला याचा काहीच आक्षेप नाही आहे. ती स्वतः म्हणते आहे की माझा याच्यावर काही आक्षेप नाही आहे, माझ्या वडिलाच्या वयाच्या माणसांनी माझं चुंबन गालाचं घेणं काहीच गैर नाही आहे. पण बातम्या पसरवायच्या तर किती चालतं ना. एकदा एका माणसाला ठोकायचं आहे, एका विचारधारेला ठोकायचं आहे म्हटल्यावर हे कसंही मांडलं तरी चालतं. म्हणजे तुम्हाला मी त्या दोन्ही बातम्या दाखवल्या. जरा पुढे जाऊया. घटना हरियाणातली. हरियाणामध्ये भाजपच्या उमेदवाराला त्याच्या ताफ्यात घुसून मारल्याची बातमी व्हायरल झाली. मी आता काही ट्विट दाखवतोय तुम्हाला, जरा ट्विट बघून घ्या. 1, 2, 3, 4 असे कितीतरी काँग्रेस जणांचे ट्विट आहेत ज्यात हरियाणात भाजपच्या प्रचार करणाऱ्या माणसांना मारलं अशा अर्थाची ती बातमी आहे. आता जरा मी तुम्हाला हीच बातमी एका यूट्यूब चॅनलवरती आलेली आहे, पहिल्यांदा तो व्हिडिओ बघून घ्या.
पाहिलात? आता हीच बातमी एका यूट्यूब चॅनलवरती आलेली आहे आणि मी तुम्हाला मुद्दाम स्क्रीनशॉट दाखवतोय, त्याच्यावर 2 वर्ष आधीची ती बातमी तुम्हाला दिसते. म्हणजे 2022 साली हरियाणामध्ये एक घटना घडली जिथे लोकांनी तिथल्या डेप्टी स्पीकरच्या गाडीवर हल्ला केला आणि डेप्टी स्पीकर निघून गेले. 2 वर्षापूर्वीची घटना आज मांडली जाते आहे, हे ते सुद्धा प्रचाराचं तंत्र म्हणून. इथेच थांबायचं नाही आपल्याला, इथेच थांबायचं नाही. मी अजून दाखवतो. एक तेलंगणातली घटना दाखवतोय. दक्षिणेत खास करून हे जास्त असतं. तेलंगणातल्या प्रचाराची घटना आणि त्यात असं खाली पहिल्यांदा तो व्हिडिओ बघा, सगळ्यात मोठी गोष्ट तो व्हिडिओ आधी बघा. बघितला? या व्हिडिओत दिसतंय मराठा कसा मारतोय, मराठा समाज कसा मारेल वगैरे वगैरे. एकूणच बघितल्यावर मराठा समाजाचे झेंडे चिन्ह बघितलं की असं वाटतं की महाराष्ट्रातला मराठा आंदोलक भाजपच्या कार्यकर्त्यांना मारतो आहे. व्हिडिओ कुठला टाकला जात आहे, कुठून, का मराठा समाजाची बदनामी केली जाते आहे की मराठा समाज अशा स्वरूपाचं, हां घोषणाबाजी करणं, प्रचारात विरोध दर्शविणं, काळे झेंडे दाखवणं हे शक्य आहे, हे ठीक आहे, पण मराठा समाजाच्या तरुणांनी लोकांना, प्रचार करणाऱ्या लोकांना बेदम मारलं या अर्थाने ज्या बातम्या येत आहेत त्या बातम्या मराठा समाजाची बदनामी करणारी आहेत. निषेध नोंदवलेला मराठा समाज असू शकतो, घोषणा देणारा मराठा समाज असू शकतो, पण अशी मारहाण करणारा मराठा समाज असू शकत नाही. हे त्यांचे आंदोलक सुद्धा सांगतात, जरांगे सुद्धा सांगतात, प्रत्येक जण सांगतात. आता तुम्हाला मी दाखवतोय ही घटना महाराष्ट्रातली नाहीच आहे, ही घटना तेलंगणातली आहे. एक फोटो आधी बघून घ्या, त्याच्यातूनच केलेला आहे, तो तुमच्या लक्षात येईल की हा तेलंगणातली घटना आहे. तेलंगणातल्या घटनेला महाराष्ट्रातली घटना सांगायचं आणि दाखवून द्यायचं, हा किती घाणेरडा प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणात चालू आहे. खोटं बोल पण रेटून बोल हा जो काही प्रकार चाललाय ना, मस्त फेकून द्यायचं, मस्त लावून द्यायची भांडणं, हा जो प्रकार महाराष्ट्रात चाललाय ना तो या लढाईत कोणाला तरी बदनाम करण्यासाठीच आहे. आणि कोणाला काय, भाजपला, मोदींना बदनाम करण्यासाठीच आहे. हे का चाललंय ठाऊक आहे? ही निवडणूक मोदी या विषयावरून अन्य विषयावर, स्थानिक विषयावर फोकस व्हावी यासाठीच हे सगळे धंदे चाललेले आहेत, हे आपल्याही लक्षात आलं असेल. एव्हाना हे सगळं सत्य आपल्यासमोर यावं यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलोय. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.